पुण्यहीन प्रजा म्हणजे काय माहिती आहे का? ज्यांचे आई वडीलच आपल्या लग्नामध्ये, समजून घ्या शब्द, ज्यांचे आई वडील आपल्या लग्नामध्ये एका पशुची हत्या करून जगदंबेला चढवताय, गोंधळ जागरण घालताय, तिथे सुरुवात होतानाच पाप होतंय. आणि नंतर येणारी पिढी, तुम्ही असा विचार करताय की आमची येणारी जी पिढी आहे ती पुण्यवान होईल, ती जी प्रजा जन्माला येईल ती पुण्यवान होईल, हा तुमचा भ्रम आहे. कारण तुम्ही जन्माला येण्या अगोदरच त्यांचा सुखी संसार व्हावा यासाठी जे लाभ केला जातो तो म्हणजे स्वस्ती वचनाचा. आणि त्या स्वस्ती वचनाच्या अगोदरच तुम्ही काय करताय? जागरण गोंधळ करताय आई अंबेचा, आई भवानीचा. आणि त्या जागरण गोंधळामध्ये तुम्ही एखाद्या पशुची बळी देताय आणि विचार करताय, तुम्ही हत्या करताय एका पशुची आणि विचार करताय की आमच्या मुलाचा संसार सुखाचा होईल, हा तुमचा भ्रम आहे. या भ्रमामध्ये राहू नका महाराज. आई जगदंबा भवानी असेल, कालिका असेल, भद्रकाली असेल, महाकाली असेल, वीरभद्र असेल, यांनी कुठल्याही प्रकारची बळी मागितलेली नाही. चार वेदांमध्ये, 18 पुराणांमध्ये, त्यांचे 18 उपपुराण, त्यांचे आठ उपपुराण, त्यांचे अजून उपपुराण सात, कुठल्याच पुराणामध्ये बळी ही प्रथा लिहिलेली नाहीये. आता तुम्ही म्हणाल, मग हे जे राजे महाराजे होते, हे जे शिकार करण्यासाठी जायचे, हे कशासाठी? तर ही आखेटची एक प्रक्रिया होती आणि त्या प्रक्रियेचं उदाहरण आपल्या उद्याच्या सविस्तर कथेमध्ये आहे.